अरे मला इथं बसलेल्या माणसाच्या प्रत्येक डोसक्यावर दहा ते पंचवीस पटीनं कर्ज केलंय तुम्ही, आणि काय नाही मोठी गोष्ट सांगायला, कोणा खिशातून काढून दिलं काय? या सरकारला लुटायला, आम्हालाच लुटायले, आमच्यावरच लावायले, आम्हाला सांगायले. काय मागोमाग सडकं झालेच नाही, रोड झालेच नाही, कोणाला कळालंच नाही. तुम्हाला एकट्यालाच फार जास्त कळालं. एका गोष्टीच्या नावाखाली किती लूट चालली आहे हे आपल्याला डोक्यात यायला का बांधव? आपण सगळे शेतकरी माणसं आहोत, येणाऱ्या पिढीसाठी आपण काही ना काहीतरी करून ठेवणारे माणसं आहोत. आपल्या लेकरा बाळाला उद्या चांगले दिवस यावं म्हणून यायला हे ज्या कोपराला गुळ लावलेला आहे, अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे. तुम्हाला वाटलं बुवा आपलं गेलं तर गेलं पण पोराचं तरी भलं होईल. अरे पण यायच्या नादी लागलं तर ते बर्बाद होतील विनाकारण, आपण जर आता शाने नाही झालो तर. अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. किती मोठी बेरोजगारी झालेली आहे. आज नऊ तरुण पोरं सगळे रिकामे आहेत. आमच्या इकडे तर ताई लईच भानगड झाली. आमच्या इथं प्रत्येक गावामध्ये आता एवढ्या पोराची संख्या वाली लग्नच होईन झाली. कालच एक उदाहरण सांगतो तुम्हाला. मी एका माझ्या पाहुण्याकडे जाऊन बसलो होतो, अतिशय हताश झाला बिचारा. त्याला एकच पोरगी एकच पोरग, जमीन एकर भरच. त्या पोराला शिकवण्या शिकवण्यामध्ये खूप खर्च केला. एकाला इंजिनियर केलं, इंजिनियर की लागली नाही म्हणून कुठंतरी त्या कंपनीमध्ये जॉब करायला तर त्याला इतकी पगार आहे की त्याचं त्यालाच घर धकणं झालं. एक पोरीला नर्सिंग करायला लावलं, आतापासून कमीत कमी ते दहा दहा तिनं परीक्षा दिल्या. आतापासून ते वीस पंचवीस हजार रुपये त्या प्रत्येक परीक्षेची फीस भरली, अजून काही नंबर लागणार. पोरीचं वय वर्ष व्हायला आता सत्तावीस, पोराचं झालं तीस. पोराला आता काही जमीन राहिली नाही. त्याला किती प्रयत्न करायला विचार मध्ये त्याला कोणी पोरगी देणार. पोरीला करायचं म्हणलं तर त्याला कोणता तरी नोकरीवाला शोधतो तर पोरगी नोकरीची नाही, हुंडा द्यायला पैसा नाही. आत्महत्या करायची पाळी विचार बार बार त्याच्या मनात यायला लागला. असं मी एक उदाहरण म्हणजे कालच माझ्या पुढे भेडसावलेला प्रश्न सांगायला लागलो. असा प्रत्येक माणसापाशी भेडसावणारा प्रश्न आपल्या समोर आहे आणि याच्यावर कोण खुलासा करते तर काहीच नाही. असंच कोणी महागाईचं काढलं, असंच कोणी जर असं त्या बेरोजगारीचं काढलं की लगेच सुरू होते राम मंदिर, लगेच सुरू होते आमचं आरक्षण, लगेच सुरू होते आमचं हे शिवसेना. असंच झालं नाही झालं की त्या अजितदादानं काढलं राष्ट्रवादी, चट पक्षाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, जाती जातीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, या सर्व शेतकऱ्याला दिशाहीन करून टाकलं. आज कळच ना झालंय, आता सोयाबीन पिकच ना झाले, आता चणाई पिकच ना झालाय. काय घेवावं काय पिकव हे शेतकऱ्याच्या समोर प्रश्न आहे. आणि इकडं काय चाललं तर फक्त नंगा नाच चालू आहे. आपल्या मनाचं सगळं करायचं आहे. राजकारणाच्या नावाखाली सगळ्या बट्ट्या बोळ चाललाय. बांधवांनो, मी हे का सांगतो तुम्हाला, हे सुषमाताई आपल्याला फक्त एवढंच हुशार करण्यासाठी इथं आलेले आहेत की नेमकं आपला महाराष्ट्र चाललाय कुठं आणि आपल्याला जायचंय कुठं. हे जर उद्याच्या पिढीला जर आपल्याला बर्बाद करण्यापासून वाचवायचं असेल तर हे कुठेतरी ट्रॅकवर यावं लागेल, कुठेतरी या गोष्टीला आपल्याला विचार करावा लागेल की आता हे ठेवायचे की नाही माणसं. किती जुलमीशाही चालली पाहिलो आपण, ते त्यातच राहिलं नाही का दिल्लीमध्येच फक्त ईडी आणि सीडी राहिले नाही, त्या मोठ्या मोठ्या नेत्यालाच नाही तर आपल्या पोलीस स्टेशन पासून आलंय. आता फक्त आपला आमदारानं सांगलं तरच तुमचा एफ आय आर घेतात, नाही तर तुम्हालाच बसवायचे नादी हातात ते बस रे याला याची काढ जरा असं खोडमोड बरोबर म्हणलं. अशी परिस्थिती आहे. हे जर उद्या जर असं जर हे वाढत गेलं तर उद्या तुमच्या आमच्या लेकरावाला आपण हे देणार आहोत का? आणि हेच होणार आहे. जर आज जर आपण लक्ष नाही केलं, आज जर हुशार नाही झालो आपण, तर आपल्यावर पाळी हीच आहे बांधवा. त्यामुळे थोडंसं आपल्याला हुशार होणं गरजेचं आहे. अतिशय मोठे खूप मुद्दे आता सांगायला. आता इथं बसताना बऱ्याच जणांच्या डोक्यात आलं की बाबा नागेश पाटलाच काऊन मागे ठेवलं, आता त्याला बोलायचं म्हणजे ते उद्याचे लोकसभेचे उमेदवार हात असं तसं असा जरा प्रश्न निर्माण झाला सगळीकडे. ठीक आहे, मी इच्छुक आहे, पण माझ्या साहेबांना दिलं तर ठीक आहे, नाहीतरी इंडिया आघाडीच्या ज्याही माणसाला तिकीट मिळेल त्याचं काम इमानदारीपूर्वक आपण करणारे माणसं. पण जे मला कळालं ते तुम्हाला सांगलं पाहिजे बांधव. मला एक वारसा आहे, माझ्या वडिलाचं एक नाव आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष माझ्या वडिलांनी काम केलं, त्यांच्यासोबत तेव्हा चाळीस वर्षाखाली ज्या लोकांनी काम केलं त्यांच्यासाठी जे गावात दुश्मन्या घेतल्या त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं टाकायचं आहे म्हणून मी आज राजकारण करतोय. नाही तर आता आमच्यासारख्याचं राजकारण राहिलंच नाही. या अशा लबाड गाडीचे रोजच्या रोज दहा भाषा चेंज करायची, जरासा मलिदा भेटला की तिकडेच पळायचं, माणसं मरणत का गाणं म्हणजे मागलचे काही का करणार ते. अशी परिस्थितीची आत्ताची दिशा, आत्ताची जे राजकारण चालू आहे ते चालू आहे. आणि आम्हाला तेव्हापासून शिकवलं. पुन्हा आमच्या हिंदू हृदय सम्राटाचं सांगणं आहे ऐंशी टक्के समाजकारण करा, वीस टक्के राजकारण करा. पण आता हे सगळं उलट पडलेलं आहे. त्यामुळं मला तुम्हाला चांगलं सांगणं भाग आहे. त्याचं काही होईल उद्याच्या निवडणुकीचं, पण जे बी कोणी उमेदवार असेल आपला त्याला आपण आपल्या त्यांच्या पाठीशी उभं टाकणं भाग आहे. आणि हे जे माजलेले माणसं आहेत यायला त्याची जागा दाखवणं भाग आहे. अरे मी तर म्हणालो अच्छा माले आम्ही असं असं करू करू थांबतो, ते असं असं करायचं, अरे बाबा का कोणाला रे या मतदान दिलं त्याला थांबतो काय? हा नाही, परिस्थिती किती भवाय फाना तुम्ही. आता तुम्हाला मतदान मागायला गासं गासं जर करायला असेल तर काय करावं, मांड्या जर थापटायला असेल तर काय करावं, किती अवघड गोष्ट आहे. देतो की फातो, देतो की फातो, आता भा बाबा तुम्हीच काय करता.
पण हे अवघड परिस्थिती आहे. असं आमच्या बापाने शिकविलं नाही. आणि मला असं वाटतं की हे कोण्याच सर्वसामान्य आणि ज्याला इज्जतदार माणसं म्हणतो, जे आमचा कष्टकरी शेतकरी आहे, हे असं जर कोणी करत असेल तर त्याला भीक घालणारी ही जनता इथं बसलेली नाही आहे. एवढ्या कडक उन्हामध्ये ही जर माणसं बसत असतील तर हे काय दोन रुपये घेऊन आलेली माणसं नव्हतं, हे तुम्हाला दोन रुपये देऊन तुमची जागा दाखवणारे माणसं आता, असं माझं मत आहे. बांधवांनो, आपल्या सगळ्या उद्या जास्त वेळ थांबणार नाही, कारण माझं भाषण आपण रोजच ऐकत जाऊ, काय हरकत नाही. उद्या मी नाही म्हणलं तरी उमेदवार जरी असलो नसलो तरी भाषण तर ठोकाय जरूर येईल, तुम्हाला नक्की सांगायला येईल. त्यामुळं माझा नंतर आपण ऐकू, पण आज आपल्यामध्ये सुषमाताईमध्ये जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो बांधवांनो, जागे व्हा आणि उद्याचा जो.